पुरातन काळातील कथा आहे. त्यावेळी शिष्य गुरूंकडे शिक्षा घेण्यासाठी त्यांच्यासोबत आश्रमातच राहत असत. अशाच उत्तरेकडील एका ऋषींकडे अनेक शिष्य शिक्षण घेत होते. त्यांच्याकडे दूरदूरच्या देशाचे, गावचे मुलं शिकण्यासाठी येत असत. त्या गुरूंनी आपल्या वयाची शंभरी पार केलेली होती. त्यांच्या आश्रमातील सर्व शिष्य खूप हुशार आणि कर्तव्यदक्ष होते. पण त्या सर्वांमध्ये महंत नावाचा एक शिष्य खूपच तत्पर तसेच ज्ञानी होता. तो त्या गुरूंचा अत्यंत लाडका असा शिष्य होता. तो सर्व कामे मनापासून करत असे. जेव्हा ते गुरु दोन तीन दिवसांसाठी समाधी लावत असत तेव्हा महंतच आश्रमातील सर्व कामकाज तसेच इतर शिष्यांचं शिक्षण या गोष्टीकडे लक्ष देत असे. गुरु ज्ञानप्राप्तीच्या अशा टप्प्यावरती पोचले होते की ते सतत दोन ते तीन दिवस समाधीला बसत असत आणि त्यामुळे त्यांना भविष्य पाहण्याची एक अनोखी कला प्राप्त झाली होती. ते जेव्हा ध्यानाला बसलेले असायचे तेव्हा त्यांना भविष्यात काय घडणार आहे हे आधीच दिसून जायचं. असेच एक दिवस ते ध्यानाला बसलेले असताना त्यांना दिसलं की आपला आवडता शिष्य आठ दिवसांनंतर मरणार आहे. ते समजताच त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी लगेचच आपले डोळे उघडले, पुढचे काहीही पाहिले नाही. त्यांना वाटलं मरणाच्या आधी त्याला आपल्या कुटुंबाला भेटून येऊ द्यायला सांगावं. त्यांनी आपल्या जवळ शिष्याला बोलावलं. ते म्हणाले, तू सात दिवस तुझ्या घरी जाऊन आपल्या कुटुंबाला भेटून ये. हे ऐकून शिष्याला तर फार आनंद झाला. तो म्हणाला, माझी खूप दिवसांपासून माझ्या घरच्यांना भेटायची इच्छा होती. तुम्ही जणू माझ्या मनातील जाणून मला ही परवानगी दिली, म्हणून मी खूप आनंदामध्ये आहे. गुरु म्हणाले, ठीक आहे, तू जाऊन ये, पण लक्षात ठेव, आठव्या दिवशी सूर्योदयाआधी तुला आश्रमामध्ये परत यायचं आहे. शिष्य म्हणाला, जशी आपली आज्ञा गुरुदेव, मी आठव्या दिवशी सूर्योदयापूर्वी आश्रमात नक्की परतून येईल. असं म्हणत महंतने आपल्या गुरूंना नमस्कार केला आणि तो आपल्या गावी जाण्यासाठी निघाला. त्याला जाताना बघून गुरूंच्या डोळ्यांमधनं अश्रू वाहू लागले. त्याला आत जाताना पाहून त्यांना खूप वाईट वाटत होतं. त्यांनी आता ठरवलं की याच्यापुढे आठ दिवस ध्यानाला बसायचं नाही, कारण त्यांना आपल्या आवडत्या शिष्याचा होणारा मृत्यू पाहायचा नव्हता. त्यांना वाटलं, इतका गुणी आणि ज्ञानी मुलगा आहे, पण आता आपल्याला परत दिसणार नाही. शिष्य आनंदातच गावाकडे जायला निघाला. आश्रम दोन डोंगरांच्या कुशीत होतं, त्याच्यामुळे त्याला दुसरा डोंगर उतरून आपल्या गावाच्या वाटेनं जायचं होतं. त्याप्रमाणे तो निघाला. वाटेत त्याला एक छोटीशी नदी ओलांडून जावं लागायचं.
तेव्हा नुकताच पावसाळा सुरू झाला होता. तो नदीजवळ पोचला तेव्हा त्यानं पाहिलं की पावसामुळे पाणी थोडं वाढत आहे. थोडं पुढे गेल्यावरती त्याला नदीच्या काठावर काही अंतरावरती मुंग्यांचं एक मोठं वारूळ दिसलं. लाखो मुंग्या त्या वारुळातून ये जा करत होत्या. अन्नाचे छोटे छोटे कण तोंडात धरून वारुळात आणून जमवत होत्या. त्या ये जा करताना त्यांची एकमेकांशी टक्कर व्हायची. तेव्हा त्या आपला रस्ता बदलून पुन्हा शांततेनं चालायला लागायच्या. महंतला हे सगळं बघून फार गंमत वाटली. तो बराच वेळ त्यांची गंमत पाहत होता. काही वेळानं नदी पार करायला त्यानं पाण्यात पाऊल टाकलं. तेव्हा त्याच्या मनात विचार आला, नदीच्या पाण्यानं मुंग्यांचं वारूळ वाहून जाऊ शकतं. लाखो मुंग्या आणि इतक्या कष्टानं जमवलेलं त्यांचं अन्न नाहीसं होईल. त्याची सर्व मेहनत वाया जाईल. त्यानं त्या मुंग्यांना वाचवण्याचं असं ठरवलं. तो पुन्हा त्या वारुळाजवळ आला. किनाऱ्याजवळची माती आणि दगड घेऊन त्या वारुळाभोवती एक तटबंदी तयार केली. शिवाय नदीचे पाणी वाहून जाण्यासाठी एक छोटीशी गोलाकार नाली अतिशय कलात्मक पद्धतीने बनवली, जेणेकरून नदीचे पाणी पुन्हा नदीला जाऊन मिळेल आणि वारुळाचे रक्षण देखील होईल. आता वारुळाला काही त्रास नाही हे पक्के केल्यावरती त्याने पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर तो घरी पोचला. त्याच्या घरी देखील त्याला पाहून सर्वांना आनंद झाला. घरच्यांसोबत त्याचे आठ दिवस कसे निघून गेले हे त्याला कळलंच नाही. जेव्हा त्याला आपल्या गुरुच्या आदेशाची आठवण झाली तेव्हा आठव्या दिवसाचा सूर्योदय आधीच होऊन गेला होता. तो लगेचच आश्रमाकडे निघाला. इकडे त्याची प्रतीक्षा करत बसलेले वृद्ध गुरु आठव्या दिवसाचा सूर्योदय होऊन गेला तरी आपला शिष्य परतला नाही. ते पाहून त्यांच्या मनाची खात्री झाली, तिकडे नक्कीच काहीतरी बरं वाईट झालं असेल. एकतर तो आपल्या घरीच मरण पावला असेल किंवा वाटेत एखाद्या जनावरानं त्याला खाल्लं असेल किंवा नदी पार करताना तो वाहून गेला असण्याची शक्यता होती. रात्रभर त्या वृद्ध गुरूंना झोप लागली नाही. त्यांना ध्यान लावून आपल्या शिष्यासोबत काय झाले ते पाहण्याची इच्छाही होत नव्हती. ते खूप दुःखी झाले होते. पण पुढच्या दिवसाचा सूर्य जसा उगवला तसा शिष्य आश्रमात येऊन दाखल झाला. त्याला पाहून गुरु आश्चर्यचकित झाले. त्यांना दिसलेलं भविष्य कधीच खोटं झालं नव्हतं. आपला शिष्य सुखरूप परत आला या गोष्टीचा त्यांना खूप आनंद झाला. ते आनंदाने शिष्याला म्हणाले, तू आश्रमातून घरी जायला निघालास, त्यानंतर काय काय झालं ते मला सविस्तर सांग.
महंतने गुरूंना सगळं सांगितलं. नदीचं पाणी कसं वाढलं, त्याने मुंग्यांचं वारूळ कसं वाचवलं. तेव्हा गुरूंच्या लक्षात आलं, आपल्या या शिष्यानं लाखो मुंग्यांचे प्राण वाचवले आहेत, खूप सारे आशीर्वाद मिळवले. हे सर्व त्यानं कोणत्याही अपेक्षेपोटी केलं नव्हतं. त्याचं हेच पुण्य त्याच्या मृत्यूला आडवं आलं आणि शिष्याला पुन्हा सुखी आणि दीर्घ जीवन प्राप्त झालं. साधू आपल्या शिष्याच्या डोक्यावरती हात ठेवत म्हणाले, कर्म नक्की परतून येतं आणि पुण्य नेहमी आडवं येतं. शिष्याला गुरुच्या बोलण्याचा अर्थ काही कळला नाही. तो आपल्या नेहमीच्या कामासाठी आश्रमामध्ये निघून गेला. चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलंच मिळतं. हे गरजेचं नाही की प्रत्येक वेळी तुमच्या कर्मानं तुमचं आयुष्य वाढेल, पण तुमच्या कर्मानं तुमच्या आयुष्यातलं दुःख कमी होऊ शकतं. कर्माचा अतिशय साधा सिद्धांत आहे. तुम्ही जे काही कराल तेच तुमच्याकडे फिरून परत येणार. त्यामुळे तुमचं कर्म नेहमी चांगलं असलं पाहिजे, कारण वाईट कर्माची फळं वाईट असतात. म्हणून आयुष्यात नेहमी कळत नकळत का होईना पण चांगले कर्म करत राहा. तुम्ही जे चांगलं कर्म करत राहाल त्याने तुमच्या पुण्याची झोळी नक्कीच भरणार आहे आणि हे पुण्य तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे नक्की कामात येणार. कारण कधी काळी केलेलं कोणतं पुण्य कर्म तुम्हाला कुठे आणि कसं आडवं येईल हे मात्र कुणालाही सांगता येत नाही. कर्म म्हणजे सावलीसारखं असतं. आपण जसं वागतो तसंच ते आपल्या मागे चालत राहतं. एक एक नेहमी लक्षात ठेवा, जगाला फसवता येऊ शकतं पण कर्माला नाही. त्याचं उत्तर कधीच चुकत नाही. कधी कधी कर्म इतक्या शांतपणे परत येतं की
आपण विसरलेलो असतो पण ते मात्र विसरत नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. कर्म नेहमी परतून येत असतं.